हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. सगळ्यांनी म्हणायचं जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम, जय श्री राम. तुम्ही घुसखोरी करू नका हो, माईक यांचा आवाज आहे. जय श्री राम, जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. आए उसे कर दे ढेर, कर दे ढेर, कर दे ढेर. आए उसे कर दे ढेर, कर दे ढेर, कर दे ढेर. हर घर में अब एक ही नाम जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम, जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. जय श्री राम, जय जय श्री राम. वाह, क्या बात है. आमच्या लोकांना सांगितलं असतं त्यांनीच बाबरी मस्जिद पाडली असते. पण सांगा, मंदिर बांधणं सोपं होतं? बोला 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 बोला. मंदिर बांधणं इतकं अवघड होतं, इतकं अवघड होतं महाराज. इको कमी करायचा आणि भोंग्यात आवाज नका देऊ. भोंग्यात ते घरी झोपलेले त्यांना नको आवाज, इथल्या लोकांना द्या. बिचारे किती सुंदर भजन करायला लागले.
इतकं अवघड होतं बाबा मंदिर बांधणं रामप्रभूचं. कारसेवकांना आपला जीव द्यायचं काम पडलं असं सांगतात. अयोध्येमध्ये सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला शरयू नदीत पाणी वाहत नव्हतं, कारसेवकांचं रक्त वाहत होतं. एवढे साधू संन्याशी मरण पावले. हा, एवढ्या साधू संतांना मरायचं काम पडलं तेव्हा कुठेतरी मंदिर निर्माण झालं. तसं सहजासहजी नाही झालं महाराज. अयोध्या तो झाकी है, काशी और मथुरा अभी बाकी है ना. आमचा कृष्ण अजून मथुरेच्या कारागृहातच आहे, तेही आपल्याला पूर्ण करायचं आहे. किती कठीण होतं रामाचं मंदिर बांधणं. मी एका गावात कथा केली, रामप्रभूच्या मंदिराविषयी थोडं बोललो. त्या गावातले लोक कथा झाल्यानंतर मला येऊन भेटली, मला म्हटले महाराज खूप सुंदर मुद्दा तुम्ही सांगितला, आम्ही कारसेवक आहोत. आम्ही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला तिथे हजर होतो, ज्या दिवशी रामप्रभूची मंदिराची स्थापना व्हावी याच्याकरता लोकांनी खूप प्रयत्न केले. आम्ही एक दृश्य पाहिलं, ते तुम्हाला सांगू इच्छितो. म्हटलं सांगा तुमचा काय अनुभव आहे, सहा डिसेंबरला काय घडलं आम्हाला सुद्धा ऐकायचंय. काय घडलं होतं सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला ऐका. ते गावातले लोक मला येऊन भेटले. आपल्याही परिसरातली काही लोक कारसेवक म्हणून गेली असतील, गेले असावे, मंदिरासाठी प्रयत्न केले असावे. मला अभंगाकडे यायचे, लक्ष देऊ नका. ज्या वेळेस सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला सकाळ आठ साडेआठ वाजताची वेळ, सकाळी सकाळी जे ज्याच्या हातात पडल ते त्यांनी घेतलं. हिंदुत्ववादी जे काही संघटना आहेत त्या सर्वांनी आपल्या मंदिरासाठी, रामाच्या मूर्तीसाठी, मंदिरासाठी प्रयत्न करत असताना, शांत राहा, शांत राहा, बोलू नका, महत्वाचा आहे, संवेदनशील विषय आहे, त्याच्यामुळे जरा मला बोलायचं थोडं महत्वाचं, लक्ष देऊ नका. ज्याच्या हातात फावडं पडेल, टिकाऊ पडेल ते त्याने घेतलं आणि जो ढाचा होता तो पाडून टाकायचा आणि तिथे रामाचं मंदिर बांधायचं म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, जीव सुद्धा दिले. आणि मग अशात एक दृश्य आम्ही पाहिलं. ते लोक मला सांगू लागले, थोडं लक्षपूर्वक ऐका माझ्याकडे बघा. ते लोक मला म्हणू लागले, आम्ही एक दृश्य पाहिलं, एक पंचवीस वर्षाचा तरणाबांड मुलगा होता, एक तेवीस वर्षाची तरणी मुलगी होती. आवडे झाले ते स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्यांनी शिवस्वराज्यासाठी प्रयत्न केले, हिंदवी स्वराज्यासाठी प्रयत्न केले. मी म्हटलं सांगा, पंचवीस वर्षाचा मुलगा, तेवीस वर्षाची मुलगी, नेमकं काय केलं त्यांनी? ते म्हटले महाराज अंगावर काटे येईल बरं का तुमच्या, ऐका पुढे. म्हटलं सांगा तर खरी, काय झालं सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव? त्यांनी शरीराला, खरी घटना आहे बरं का त्यांनी पाहिलेली, शरीराला आरडीएक्स गुंडाळले, बॉम्ब्स गुंडाळले दोघांनी बरं का. एक पंचवीस वर्षाचा मुलगा आहे, एक तेवीस वर्षाची मुलगी आहे, शरीराला आरडीएक्स गुंडाळले, बॉम्ब्स गुंडाळले आणि बाबरी ढाच्यापर्यंत गेले. आणि त्यांनी सांगितलं सगळ्यांना, तुम्ही बाजूला व्हा. जो मुख्य ढाचा होता ना त्याच्या जवळ जाऊन सांगितलं, तुम्ही आता बाजूला व्हा इथून. सगळे बाजूला झाले. आता हे करतात तरी काय नेमकं? सगळेजण त्यांच्याकडे पाहत होते, त्यांची हालचाल आम्ही पाहिली आणि त्यांनी महाराज एका सेकंदाच्या आत स्वतःचं शरीर उडवलं. रक्ताच्या चिरकांड्या जिकडं तिकडं पडल्या असतील, मांसाचे लगदे, मांसाचे तुकडे जिकडं तिकडं विखुरले असतील.
त्यांनी जे शरीर उडवलं ना, ते स्वतः नेस्तनाबूत झाले, मरण पावले त्या बॉम्बस्फोटमध्ये. पण सोबतच त्यांनी शरीर उडवल्यानंतर जे मुख्य घुम्मत होतं ना त्या मस्जिदीचं, ते घुम्मत सुद्धा गळून खाली पडलं, ते सुद्धा नष्ट झालं. अरे यालाच तर म्हणतात देह जावो
अथवा राहो,
देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, पांडुरंगे दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, भाव भाव चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, सर्वथा, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा, सर्वथा.
सुविचारणा विचारला शबरी मातेनं राम मंदिरापासून आपण.